नमस्कार, सर्व दर्शकांचे लोकशाही भारतमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या सरोजविला या निवासस्थानी आयकर विभागाने आज धाड टाकलेले आहे. आयकर विभागाने धाड टाकल्यानंतर या ठिकाणी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू आहेत. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू असलेले श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी माहितीतून बाहेर पडत शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांना तिसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीसाठी उभे केले होते. मात्र त्या विधानसभा निवडणुकीमध्ये दीपक चव्हाण यांना पराभव स्वीकारावा लागला होता. मात्र यानंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे महायुतीतीलच घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत होते. मात्र त्यांचा संपूर्ण राजेगट श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर व श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत विश्वजितराजे नाईक निंबाळकर यांच्यासह संपूर्ण राजेगट मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होता. आता काहीच दिवसांपूर्वी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचे बातम्या प्रसिद्धी माध्यमांमध्ये पाहायला मिळत होत्या. मात्र त्याबाबत कोणताही निर्णय अद्यापर्यंत झालेला नाही. मात्र त्यातपूर्वी आज अचानक सकाळी आयकर विभागाने श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी धाड टाकलेले आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. तरी आपण या ठिकाणी पाहूया की काही कार्यकर्ते प्रतिक्रिया काय देतात का. तर आपण काय बोलणार का या इकडे? काय सांगला आज बाबांच्या निवासस्थानी धाड पडलेलं आहे?
आजपर्यंत असं राजकारण तालुक्यात कधीच झालेलं नव्हतं. एवढ्या खालच्या थराला लोक गेलेत. संजीवराजासारखा देव माणूस कोणच नाही. अतिशय चांगला आणि म्हणजे सक्षम कारभार आहे त्यांचं. कधीही कुठल्या गोष्टीत आयकर हे कुठले थकवत नाहीत. ते देवासारखे आहेत. आणि
श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर राजकारणी आहेत, पण उद्योजक आहेत. त्यांचे गोविंद मिल्स प्रॉडक्ट असेल, व्यंकटेश असेल, असे वेगवेगळे उद्योग आहेत. मात्र त्या उद्योगामध्ये काही कर त्यांनी थकवल्या असल्यामुळे आयकर विभागाने धाड टाकले अशी शक्यता निर्माण होते. मात्र त्या आपण बोलताय की राजकीय आकर्षण
त्यात काहीच नाही नसणार. त्यांच्यात सगळं त्यांचं सगळं स्वच्छ कारभार असतो. सगळे कागदपत्रात ह्यात कधीच कमी म्हणजे ते हे तडजोड करत नाही, सगळं भरत असतात वेळची वेळ. पण हे अतिशय खालच्या थराचं म्हणजे निषेध करतो आम्ही फलटण तालुक्याच्या वतीने सगळे निषेध करतो ह्या सरकारवर असले चुकीचे धाड टाकणार.
ही जी रेड पडलेली आहे किंवा हे जे झालेलं आहे इन्कम टॅक्स, हे राजकीय आकसापोटी झालेलं आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कुठलाही धागादोरा काही सापडणार नाही, सर्व कार्यकर्त्यांना माहिती हे आहे. पण फलटणचं राजकारण इतक्या खालच्या तळाला जाईल असं कोणत्याच कार्यकर्त्याला किंवा फलटणकरांना वाटलं नव्हतं.
आपण पाहिलं तर राजकीय आकासापोटी त्या श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागाने धाड टाकल्याचे कार्यकर्ते यांच्या बोलण्यातून व्यक्त होत आहे. काय बोला?
काय नाही, काय त्याला ह्याच्यात काय तेव्हा सापडण्यासारखं काय आहे का तरी? नाही. महाराजांचं एकदम सगळं क्लिअर असतं. संजू बाबांचं फलटण अख्खं त्यांना दैवत समजतं, त्यामुळं विशेष नाही सगळ्या अख्ख्या फलटण गोरगरिबांना. तर जसं मी बघतोय ना, जसं ज्याला तसं बघतोय की सगळ्यांच्या सेवेसाठी ही राजकारणात राजेघर ही कायम सगळ्यांच्या पाठीशी असतं. आणि हे विशेष नाही की काय जी माणसांना वाटतंय की, समजलं ना तुम्हाला? ओके.
ओके, तर आपण या ठिकाणी पाहिलं की श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. राजकीय आकासापोटी त्यांच्यावरती कारवाई होते असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. लोकशाही भारत, फलटण.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.